नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लहानशी कथा पाहणार आहोत. फळांचा राजा कोण? आंबा. एकदा काय झाले, सगळी फळं एकत्र जमली. सर्वजण ठरवत होते, आपल्यातलं राजा कोण असणार? सफरचंद म्हणालं, मी लाल चुटूक दिसतो, सगळ्यांना आवडतो, म्हणून मी राजा. द्राक्ष म्हणालं, मी गोड आहे, मला सगळे खातात, म्हणून मी राजा. केळं हसून म्हणालं, माझं साल सोललं की लगेच खाता येतं, म्हणून मी राजा. तेवढ्यात पिवळसर गोडसर आंबा पुढे आला. तो म्हणाला, माझी चव गोड, माझा सुगंध छान, माझ्यात पोषण भरपूर आणि माझे शेकडो प्रकार जगभरात आहेत. माझ्यामुळे उन्हाळा खास होतो. सगळी फळं थोडा विचार करू लागली आणि मग सगळ्यांनी एकत्र म्हणालं, होय, खरंच आंबाच आपला राजा आहे. त्यावेळी आंब्याने नम्रपणे सांगितलं, राजा होणं म्हणजे अभिमान नाही, तर सगळ्यांना आनंद देणं आहे. म्हणूनच आजही आंब्याला फळांचा राजा म्हटलं जातं.